नमस्कार मित्रांनो, Job Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस दलात तीनशे तीस जागांसाठी भरती निघालेली आहे याचा संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तर या अपडेटमध्ये कोणकोणत्या पदांसाठी जागा निघाली आहे, एकूण पद संख्या किती असणार आहे, अर्ज कुठे करू शकता, ऑनलाईन वेबसाईट कोणती असणार आहे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर पाहूया संपूर्ण अपडेट. तर इथे पाहू शकता I T B P Bharti, तर त्यासाठी जी एकूण जागा निघालेली आहेत एकशे अठ्ठावीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. त्यानंतर येथे इथे पदाचे नाव व तपशील. तर इथे पदाचे नाव व तपशील तुम्ही पाहता, तर इथे हेड कॉन्स्टेबल ड्रेसर वेटरनरी, तर त्यासाठी नऊ जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर येथे इथे कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्टसाठी एकशे पंधरा जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर येथे कॉन्स्टेबल केनलमनसाठी चार जागा निघालेल्या आहेत. तर अशा एकूण ज्या जागा असणार आहेत एकशे अठ्ठावीस जागा असणार आहेत. तर त्या जागांसाठी जी शैक्षणिक पात्रता काय असणार ती पाहूया. तर इथे जी शैक्षणिक पात्रता असणार आहे पद क्रमांक एक साठी बारावी उत्तीर्ण व पॅरा वेटनरी कोर्स डिप्लोमा प्रमाणपत्र. त्यानंतर येथे पद क्रमांक दोन साठी दहावी उत्तीर्ण व पद क्रमांक तीन साठी दहावी उत्तीर्ण. तर प-, पद क्रमांक दोन आणि तीन साठी शैक्षणिक पात्रता आहे. जर कोणाला अर्ज करायचा असेल या शैक्षणिक पात्रतेमधून ते अर्ज करू शकता. त्यानंतर येते इथे वयाची अट. तर इथे वयाची अट ही दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टी साठी पाच वर्षे सूट असणार आहे, तर ओबीसी साठी तीन वर्षे सूट असणार आहे. तर इथे पद क्रमांक एक आणि तीन साठी अठरा ते सत्तावीस वर्ष, तर पद क्रमांक दोन साठी अठरा ते पंचवीस वर्षे वयोमर्यादा असायला हवी. त्यानंतर येते इथे नोकरीचे ठिकाण. तर नोकरीचे ठिकाणी संपूर्ण भारत असणार आहे, तर भारतामध्ये कुठेही तुम्हाला इथे नोकरी मिळू शकते. त्यानंतर येथे फी. तर इथे फी ही general O B C E W S साठी शंभर रुपये फी असणार आहे, तर S C S T E X M साठी महिलांसाठी फी नसणार आहे. त्यानंतर येथे महत्त्वाच्या तारखा. तर इथे महत्त्वाच्या तारखा ह्या ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. त्यानंतर येथे परीक्षा. तर परीक्षा ही कळविण्यात येणार आहे. तर परीक्षा कळविण्यात आल्यानंतर तुम्हाला याचा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर दिला जाईल. तर परीक्षा कधी असणार आहे त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचे, जेणेकरून परीक्षा कधी आहे त्याचा अपडेट तुम्हाला लगेच मिळेल. त्यानंतर येथे महत्त्वाच्या तारखा. तर महत्त्वाच्या तारखा.
इथे शुद्धी पत्रक आहे त्याची लिंक, जाहिरात पी डी एफ, ऑनलाईन अर्ज, अधिकृत वेबसाईट या सर्वांची लिंक या पी डी एफमध्ये तुम्हाला मिळणार. ते व्हिडिओ या पी डी एफची लिंक आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यामधून तुम्ही याला ह्या सर्व काही लिंक्स असतील त्या तुम्हाला अगदी रिडायरेक्ट करण्यासाठी सोप्या जातील. तर पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही सर्व लिंक मिळवू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट आपण पाहिला असेल तर अपडेट असे खूप सारे अपडेट आपण खाजगी असो सरकारी असो नोकऱ्यांचे अपडेट घेऊन असतो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जे काही नवीन व्हिडिओ असतील, जे काही नवीन अपडेट असतील ते तुम्हाला बेल आयकॉन प्रेस केल्याने तुरंत मिळत राहतील.